काश्मीरमधील पहलगाम इथं झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ करवीर तालुका शिवसेनेनं जोरदार आंदोलन केलंय. पाकिस्तानी ध्वज आणि अतिरेक्यांची पोस्टर जाळून तीव्र निषेध व्यक्त करत दहशतवाद्यांविरुद्ध यावेळी संताप व्यक्त करण्यात आलाय. काश्मीर खोऱ्यातील पहलगाम इथं दहशतवाद्यांनी गोळ्या झाडून अठ्ठावीस निष्पाप पर्यटकांची हत्या केली आहे. या भ्याड हल्ल्याचा तीव्र निषेध करण्यासाठी करवीर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं तावडे हॉटेल चौकात जोरदार आंदोलन करण्यात आलं. यावेळी पाकिस्तानी ध्वज आणि अतिरेक्यांची प्रतिमा असलेले पोस्टर जाळण्यात आलेत आणि मृतांना श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. शिवसैनिकांनी जलादो जलादो पाकिस्तान जलादो, पाकिस्तान मुर्दाबाद अशा जोरदार घोषणा देत परिसर दणाणून सोडला. यावेळी बोलताना उपनेते संजय पवार यांनी सांगितलं की पहलगाम हल्ल्यामुळे देशाच्या सीमांची असुरक्षितता पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. केंद्रीय गृहमंत्र्यांनी गुप्तचर यंत्रणेच्या अपयशाची जबाबदारी स्वीकारून तत्काळ राजीनामा द्यावा अशी मागणीही त्यांनी केली आहे. सातत्यानं होणाऱ्या दहशतवादी हल्ल्यांचा चिरडून नाश करण्यासाठी भारत सरकारनं तिन्ही दलांना खुली मुभा द्यावी. पाकिस्तानला असं चोख प्रत्युत्तर द्यावं की भविष्यात दहशतवाद्यांची पिढ्यानपिढ्या आठवण राहील, असं करवीर तालुका प्रमुख राजू यादव यांनी सांगितलं. या निषेध आंदोलनात विजय देवणे, हाजी अस्लम सय्यद, विक्रम चौगुले, पोपट दांगट, अवधूत साळोखे, विनोद खोत, शशीभाऊ बिडकर, राजेंद्र पाटील, योगेश लोहार, सूरज इंगवले आणि अन्य शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.